खारं वांगं बनवून घेतलेलं आहे ना, ते अगदी छान लागतं. कोणतीही भाकरी घेऊ शकता, ज्वारीची भाकरी असू द्या किंवा बाजरीची असू द्या, अगदी छान असं Tasty असं खारं वांगं त्याच्याबरोबर खायला लागतं. अगदी छान Tasty खारं वांगं तयार झालेलं आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खारं वांगची रेसिपी शेअर करणार आहे. हे वांगं बनवायला अगदी साधे सोपे आहे आणि टेस्ट तर अप्रतिम अफलातून लागते. तर सुरुवातीला इथे ना मी या प्लेटमध्ये एक स्टार फूल घेतलेला आहे, पाच लवंग घेतलेली आहेत, पाच मिरी मिरी घेतलेली आहे, काळी मिरी, आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे मसाले आहेत ना, सुरुवातीला आपण मिनिटभर भाजून घेऊया. हे मसाले ना घातले म्हणजे खाऱ्या वांग्याला अगदी छान अशी टेस्ट येते. कधी जर तुम्ही असे खडे मसाले घातले नसतील ना तर नक्की एकदा घालून बघा. आता हे खडे मसाले मिनिटभर परतले की इथे मी दोन ते तीन चमचे धने घेतलेले आहेत. आता हे धनेही ना आपण हलकेसे मिनिटभर याच्यातला जो मॉइश्चर असतं किंवा ओलसरपणा असतो तो जाईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर बघा इथं ना मिनिटभर धने आणि खडे मसाले चांगले परतून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व भाजलेले मसाले एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवते. मी त्याच कढईमध्ये ना इथं थोडंसं शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणेही अगदी खरपूस भाजायचे आहेत, म्हणजे खारी वांग्याला चांगली टेस्ट येते. इथे बघू शकता शेंगदाणे अगदी खरपूस भाजलेले आहेत. आता हेही प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवते. आता मी कढईमध्ये ना इथे मी पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि इथं मी एक दोन चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर चिरूनही घेऊ शकता. आता हेही आपण खोबरं हलकंसं सोनेरी होईपर्यंत आणि लसूणही हलकासं त्याच्यावरती डाग येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजताना कमी गॅसवरतीच भाजा, नाहीतर खोबरं आहे ना ते पटकन करपलं जातं. त्यामध्ये अशा कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या असतात ना ती घालायच्या, म्हणजे वाटणामध्ये अगदी छान अशी टेस्ट येते. खोबऱ्यावरती हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आता मी हे काढून थंड करायला ठेवते. भाजलेली साहित्य थंड होत आहे तोपर्यंत इथे ना मी वांगी कट करून घेणार आहे. तर मी इथे मध्यम आकाराची चार वांगी घेतलेली आहेत. तुम्ही जेवढी वांगी घ्यायची आहे तेवढी घेऊ शकता.
आणि अशा पद्धतीने कट करून घेत आहे. इथे बघू शकता असं मधूनच कट करून घ्यायचं आहे आणि एका वांग्याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. इथे मी अशा पद्धतीने एका वांग्याचे चार भाग केलेले आहेत. आतमध्ये जर खराब वांग असेल तर ते काढून टाकायचं आहे आणि हे वांग आहे ना ते आपण पाण्यामध्ये डायरेक्ट टाकायचं नाही तर काळं पडलं जातं. आता राहिलेली ही वांगी आहेत ना ती अशाच पद्धतीने कट करून पाण्यामध्ये टाकते. तर इथे ना मी सर्व चार वांगी कट करून या पाण्यामध्ये टाकलेली आहेत. एवढ्या वेळामध्ये ना आपले हे जे भाजलेले सर्व साहित्य आहेत तेही थंड झालेले आहेत. आता हे आपण वाटून घेऊया. सुरुवातीला मी काय करणार आहे, हे जे आपण भाजलेले शेंगदाणे आहेत ना ते वाटून घेणार आहे. वाटताना आपण हे शेंगदाणे आहेत ना ते थोडेसे असे जाडसर किंवा मोठे वाटायचे आहेत, अगदी बारीक पावडर बनवायची नाही. बघू शकता अशा पद्धतीने थोडेसे असे जाडसरच ठेवायचे आहेत. जे आपण खडे मसाले भाजून घेतलेले आहेत ना ते वाटून घ्यायचे आहेत. आता ह्याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर बघा हे खडे मसालेही अगदी पावडर अशी बनवून घेतलेली आहे. शेवटी इथं मी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे ना ते वाटून घ्यायचं आहे. हेही आपण पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी सर्व साहित्य व्यवस्थित असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटलेलं आहे ना ते एका ताटामध्ये काढते. ज्याच्या हे जे खडे मसालेचं बारीक केलेलं आहे तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हा बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूटही याच्यामध्ये टाकून घेते. आता चवीनुसार म्हणजे एक चमचा मीठ टाकून घेते, अर्धा छोटा चमचा हळद, असं तेल ओतते म्हणजे काय होईल या वाटणाला छान असं बाइंडिंग येईल. तेल टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि मसाल्यांचा आणि वाटणाचा इतका छान वास येत आहे ना, अगदी छान असा वास येत आहे. आता ही जी आपण वांगी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत ना ती वांगी एक एक घ्यायची आहेत आणि याच्यामध्ये असा मसाला भरून घेऊया. तर अशा पद्धतीने हातानेच हलकसा आतमध्ये दाबून हे जे आपण काप करून घेतलेले आहेत ना याच्यामध्ये असा मसाला भरून घ्यायचा. याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर, तिखट मिरची पावडर टाकायची गरज नाही, कारण तर आपण ना याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण मसाला भरून घेतलेला आहे. आता राहिलेले हे वांग्यामध्ये अशाच पद्धतीने मसाला भरून घेऊया. हा मसाला असा का भरायचा, तर अगदी हे वांग खाताना ना आतपर्यंत मसाला गेल्यामुळे चवीला अगदी भन्नाट लागते, छान लागते, त्याच्यामुळे हा मसाला भरून घ्यायचा आहे.
बघा, इथे मी चारही वांगी व्यवस्थित भरून घेतलेली आहे आणि इथे आपलं जे वाटण बनवून घेतलेलं होतं ना तेही शिल्लक राहिलेलं आहे. ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजलेले होते ना त्याच कढईमध्ये आता मी एक दोन चमचे तेल ओतून घेते. तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मी याच्यामध्ये ना थोडीशी मोहरी टाकते आणि थोडंसं जिरं, आणि मोहरी जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. तर बघा, मोहरी जिरं चांगलं फुललेलं आहे. आता मी याच्यामध्ये हे भरून घेतलेली वांगी आहेत ना ते टाकून घेते. ना ते आपल्याला कमी गॅसवरती या तेलामध्ये ना तीन ते चार मिनिट चांगली परतून घ्यायची आहेत. अशी सतत हलवत राहायची, नाहीतर काय होतं एकाच ठिकाणी वांग परतलं जातं. असं सतत हलवलं म्हणजे काय होतं, सगळ्या साईडनी व्यवस्थित अशी वांगी परतली जातात. तर बघा, दोन ते तीन मिनिट ही वांगी चांगली परतून घेतलेली आहेत आणि ते बघू शकता वांग्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे, त्याच्यावरती हलकासा असा सोनेरी कलर आलेला आहे. आता मी काय करणार आहे, आपलं जे शिल्लक राहिलेलं वाटण आहे ना ते यामध्येच टाकते आणि हेही वाटण आपण मिनिटभर या वांग्याबरोबर चांगलं असं कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. जर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये रस्सा बनवायचा असेल ना तर जास्तीचंच वाटण बनवायचं, म्हणजे रस्सा दाटसर होतो. आता मी याच्यामध्ये ना गरम पाणी ओतत आहे. जर जेवढा रस्सा बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी ओतू शकता. इथे मी भरपूर असा रस्सा बनवणार आहे, त्याच्यामुळं भरपूर गरम पाणी ओतलेलं आहे. गरमच पाणी ओतायचं आहे, कारण तर ह्याच्यातली जी वांगी असतात ना ती गरम असतात आणि जर तुम्ही गार पाणी ओतलं तर ती वांगी आहेत ती लवकर शिजत नाहीत. त्याच्यामुळं आपण काय करायचं आहे, गरमच पाणी ओतायचं आहे. तर इथे बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. आणखी थोडंसं पाणी ओतते, कारण तर मी जास्त याच्यामध्ये रस्सा बनवणार आहे आणि वांग शिजण्यासाठीही थोडंसं पाणी लागतं. आता या करीला किंवा रस्स्याला चांगली उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम फुल करायची आहे. इथे बघू शकता करीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी काय करणार आहे, गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवणार आहे आणि याच्यावरती असं ताट झाकून हे वांग शिजेपर्यंत झाकूनच ठेवणार आहे. झाकण ठेवल्यापासून बरोबर एक सात ते आठ मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यावरचं ताट काढते. इथे बघू शकता या रश्श्याला चांगली अशी तरी आलेली आहे या साईडनी. आता हे वांग आहे ना आपण शिजलंय का ते पाहूया. तर वांग शिजलं हे कसं पा ओळखायचं, तर जर आपल्या ह्या वांग्याचा जर देठ शिजला ना तर पूर्ण वांगही शिजलं जातं. तर इथे बघू शकता देठ चांगला शिजलेला आहे, म्हणजे पूर्ण वांगही शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते.
इथे मी बाजरीची भाकरी घेतलेली आहे, त्याच्याबरोबर हे खारं वांगं बनवून घेतलेलं आहे ना, ते अगदी छान लागतं. कोणतीही भाकरी घेऊ शकता, ज्वारीची भाकरी असू द्या किंवा बाजरीची असू द्या, अगदी छान असं Tasty असं खारं वांगं त्याच्याबरोबर खायला लागतं. आणि इथे बघू शकता आपलं खारं वांग्याची रश्श्याची कन्सिस्टन्सी अगदी छान अशी दाटसर आलेली आहे. अशाच पद्धतीचं खारं वांगं खायला छान लागतं. इथे मी सलादमध्ये काकडी घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही सलाड घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी भातही घेत आहे. भाताबरोबरही ना हे वांगं खायला अगदी Tasty लागतं. छान Tasty खारं वांगं तयार झालेलं आहे. तुम्हालाही खारं वांग्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.